नमस्कार, आज आपण एक वाटी हिरव्या मटारपासून न भिजवता न आंबवता आपण 15 मिनिटात तयार होणारा डोसा बनवणार आहोत. चविष्ट रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नाश्ता बनवण्यासाठी मी येथे एक वाटी मटर घेतलेले आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आलं आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व मटार, एक वाटी मटार टाकून घेते. हिरव्या मिरच्या, अद्रक आणि कोथिंबीर देखील त्यासोबत मी बारीक करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. अगदी 2 चम्मच पाणी यामध्ये टाकून मी बारीक असं त्याची पेस्ट बनवलेली आहे. आता ही सर्व आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. हे पहा, एकदम बारीक अशी पेस्ट आपण बनवून तयार घेतलेली आहे. मटारचे यामध्ये दाणे शिल्लक नाही राहिले पाहिजे. या प्रकारे सर्व पेस्ट काढून घेतलेली आहे. आता त्यामध्ये एक वाटी मी रवा टाकत आहे. बारीक असा रवा, 0 साईजचा. येथे मी एक वाटी रवा टाकलेला आहे. जर मोठा रवा असेल तर तुम्ही अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून यामध्ये घालू शकता. ज्या वाटीने आपण मटार घेतलेलं त्याच वाटीने आपण एक वाटी बारीक रवा घेतलेला. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामधून मटार ज्या भांड्यामध्ये आपण बारीक केलेलं त्या भांड्यामध्ये एक वाटी मी पाणी हे टाकून घेतले. आपण चांगलं असं हे अगोदर फिरवून घेऊयात. चांगलं असं आपण ते मिक्स करून घेऊयात. आता हे घालून घेतलेले सर्व जिन्नस हे आपण चांगलं असं मिक्स करून घेऊयात. अशा प्रकारे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता हे मिश्रण जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं. मी एक वाटी अजून पाणी यामध्ये टाकून घेते आणि पुन्हा एकदा मी चांगलं असं ते मिक्स करून घेते. पाणी चांगलं असं मिक्स केल्यानंतर 1 चम्मच मीठ टाकून घ्यायचं. चांगलं असं ते आपण मीठ त्यामध्ये फिरवून घ्यायचं. या बॅटरची मध्यम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. हे बॅटर करून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी थिकनेस बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या. अगदी सुरुवातीला असंच तयार करून घ्यायचं आहे. आता यावर आपण झाकण ठेवून किमान 10 मिनटं हे आपण असंच झाकून ठेवूयात, जेणेकरून रवा हा चांगला असा या बॅटरमध्ये भिजेल. या ठिकाणी मिश्रण भिजवून 10 मिनटं झालेले आहेत. मिश्रण भिजवण्यासाठी साईडला ठेवले होते. आता यामध्ये खाण्याचा सोडा आपण अर्धा चम्मच हे टाकून घेऊयात. खाण्याचा सोडा यामध्ये टाकल्यामुळे डोशांना चांगली अशी जाळी पडते. आपण न आंबवता आपण ही रेसिपी बनवलेली आहे, त्यामुळे मी अर्धा चम्मच येथे खाण्याचा सोडा हे टाकलेला आहे. खाण्याचा सोडा टाकल्यावर आपण पुन्हा एकदा चांगलं असं हे बॅटर मिक्स करून घेतलेले आहे. लगेचच आपण डोसे हे बनवायला सुरुवात करून घेऊयात. गॅसवर मी पॅन ठेवलेले आहे. पॅनला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं सर्वीकडे.
तेल लावून झाल्यावर गॅसची हीट आपल्याला लो ठेवायची आहे. तयार केलेलं मिश्रण पॅनच्या एकदम मधोमध घालायचं आणि हलक्या हाताने एकसारखा असं पसरून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर हा डोसा चांगला असा खरपूस रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वरची बाजू कोरडी झाल्यानंतर आपल्याला हा डोसा पलटू करून घ्यायचा आहे, जेणेकरून दोन्ही साईडनी डोसा हा भाजला जाईल. अशाच पद्धतीने मध्यम आचेवर दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला खरपूस हा डोसा भाजून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने देखील मस्त असा खरपूस रंगावर डोसा हा भाजून तयार झालेला आहे. तयार केलेला डोसा एका प्लेटमध्ये घालून घेऊयात. याच पद्धतीने मी दुसरा डोसा देखील तुम्हाला बनवून दाखवते. डोसा घालताना लक्षात असू द्या, पॅन हे हाय हीटवर नाही ठेवायचं, स्लो हीटवर आपल्याला बॅटर हे मधोमध घालून एकसारखं असं फिरवून घ्यायचं. हे डोसे हवे तेवढे मस्त पातळ हे बनवून तयार होतात. चवीला तर हे डोसे खूप अप्रतिम लागते. अवघ्या 20 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. कडा असा सैल करायचा आहे आणि पलटी करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने खालच्या साईडने देखील आपण डोसा आहे भाजून घेऊयात. हे डोसे अगदी सोपे आहेत, ना वाफवायचं टेन्शन ना भिजवायचं टेन्शन. अगदी 10-15 मिनिटात झटपट बनवून तयार होतात. सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी तुम्ही हा नाश्ता चटणीबरोबर, खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर कशी वाटली ही माझी आजची ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.